नमस्कार मंडळी, ए टू झी पल्लवीज Marathi रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. हिवाळ्याचे दिवस आहेत, तर हिवाळ्याच्या दिवसात लाल कलराची हिरवीगार अशी मेथी सगळीकडेच मिळते. पण मेथी सारखी सारखी बनवली की सगळेच खायचा कंटाळा करतात आणि मेथीला नको म्हणतात. म्हणून तीच भाजी पण वेगळ्या पद्धतीने बनवली की सगळेच आवडीने खातात. त्याचमुळे आज आपण जी भाजी बनवणार आहोत ती अगदी ढाबा स्टाईल आहे. तर आज आपण बनवतोय ढाबा स्टाईल lahsunami thi. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी मेथी स्वच्छ धुवून घेतली, म्हणजे दोन तीन पाण्याने धुतली, म्हणजे त्याला असलेली जी माती असेल ती सगळी माती निघून जाईल आणि त्यानंतर अशी कोरडी करून घेतली. आता मेथी बारीक चिरायची. बारीक चिरल्यामुळे मेथी काय होते, परतवताना लवकर परतवल्या जाते. बारीक चिरलेली मेथी बाजूला काढून घेतली आणि इथे एक काडी लसण घेतला आहे. लसणाची काडी मोठी होती, त्यात साधारण वीस ते बावीस लसूण पाकळ्या निघल्या असतील. हे बघा, मूठभर दिसतोय ना लसण. ते लसणाचे बारीक असे इथे काप बनवून घ्यायचे, म्हणजे परतवल्यानंतर ते छान दाताखाली येतात आणि चवीला पण अगदी मस्त लागतात. पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की त्यात जिरे तडतडू द्यायचे. जिरे तडतडल्यानंतर लसण छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. खूप मऊ पण राहायला नको आणि करपून पण जायला नको. तर लसण परतवताना व्यवस्थित काळजी घ्यायची. थोडासा लालसर झाला लसण की लगेच त्याच्यामध्ये मेथी टाकायची, म्हणजे तो करपणार नाही. पॅनमध्ये मेथी घालून एक दोन ते तीन मिनिटाकरता सारखं हलवत मेथी आपल्याला चांगली परतवून घ्यायची आहे. आलू मेथी बनवताना आपण मेथी कुरकुरीत परतवून घेतो, तशी इथे आपल्याला कुरकुरीत परतवायची नाहीये. थोडीशी तिला ओलसर राहील अशा पद्धतीने मेथी परतवून घ्यायची. साधारण दोन ते तीन मिनिटाकरता मध्यम आचेवरच मेथी परतवून घ्यायची. मेथी जोपर्यंत परतवून निघते तोपर्यंत इकडे मसाला बनवून घेऊयात. इथे मध्यम आकाराचा एक कांदा घेतला. कांद्याचे जाडसर तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर मीडियम आकाराचा एक टोमॅटो घेतला. टोमॅटोचे पण जाडसर काप करून घ्यायचेत आणि मिक्सरमधनं त्याची बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. हे बघा, व्हिडिओत दिसती तशी मेथी आपली परतवून झाली. पॅनमधनं मेथी बाहेर काढूयात. ज्या पॅनमध्ये मेथी परतवून घेतली ना त्याच पॅनमध्ये तेल गरम करायचं. तेल गरम झालं की त्यात कांदा आणि टोमॅटोची पेस्ट तेल सुटेपर्यंत एक दोन ते तीन मिनिटाकरता परतवून घ्यायची. कांदा आणि टोमॅटोची पेस्ट परतून निघते तोपर्यंत आणखी एक मसाला इथे तयार करूयात आपण. सोपी रेसिपी आहे, बनवायला पण सोपी आणि लवकर तयार होते. दोन चमचे शेंगदाणे घेतले, दोन चमचे डाळवं घेतलं, दोन चमचे तीळ घेतलं आणि यात थोडंसं पाणी घालून याची पेस्ट बनवून घ्यायची. त्यानंतर हे बघा, इथे कांदा टोमॅटोची पेस्ट परतून निघली, त्यात त्यामध्ये जिरेपूड, धनेपूड, त्यानंतर लाल तिखट, हळद आणि गरम मसाला घालायचं, सगळं परतवून घ्यायचं. त्यानंतर परतवून घेतलेली जी मेथी आहे ना ती मेथी याच्यामध्ये घालायची. मेथी घातल्यानंतर व्यवस्थित सगळं मिक्स करायचं आणि आपण जो मसाला बनवून घेतला होता ना, शेंगदाणा, तीळ आणि डाळव्याचा, तो मसाला त्याच्यामध्ये घालायचा. भांड्यामध्ये पाणी घालायचं आणि ते पाणी पण याच्यात टाकायचं. काहीच वाया जायला नको ना, तर मस्त आता हे सगळं मिक्स करायचं.
सुरुवातीला पांढरा रंग दिसतो, पण आपण त्यात मसाले घातलेत ना, तर त्या मसाल्याचा रंग त्याच्यावर वरती परत एक ते दोन मिनिटा एक ते दोन मिनिटानंतर छान दिसून येतो. हे बघा. चला आता आपण काय करूयात, जो राहिलेला लसण होता म्हणजे मुद्दाम आपण जो लसण ठेवला होता तो लसण घेऊयात. छोट्याशा पॅनमध्ये इथं तूप गरम करून घ्यायचं आहे. साधारण दोन चमचे शुद्ध तूप इथे मी गरम करून घेतलं. तूप छान कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये हा खुडलेला लसण घातला. खुडलेला लसण घातला, त्यानंतर दोन ते तीन मिरच्या तोडून घालायच्यात. लसण छान कुरकुरीत लालसर परतून झाला की गॅस इथे आपल्याला बंद करायचा. लसण परतवताना काळजी घ्यायची, खूप ओला पण राहायला नको, म्हणजे तो चवीला चांगला लागणार नाही आणि परतवताना खूप जास्त परतवला गेला तर तो करपट होण्याची शक्यता असते. लालसर व्हायला लागला की गॅस बंद करायचा, म्हणजे तेलाचं जे गरम टेम्परेचर असतं त्या टेम्परेचरमध्येच लसण राहिलेला लसण आपला परतून निघतो. तर हे बघा, लसण छान लालसर परतून झाला. आता त्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट घातलंय. लाल तिखट घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि ही फोडणी आपल्या भाजीमध्ये टाकून द्यायची. तर तयार झाली आहे मस्त ढाबा स्टाईल lahsunami thi. आता ह्या लसुणी मेथीबरोबर आपल्याला पराठा तर लागणार. इथे मी मस्त असा लच्छेदार पराठा बनवला आणि त्याच्यासोबत ताक बनवलं. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बघत राहा A to Z Pallavi's Marathi recipe. धन्यवाद.